आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रात्री घरफोडी वाहन चोरी करणाऱ्या दोघा अल्पवयीन चोरट्यांना गुन्हे शाखेच्या युनिट 4च्या पथकाने पकडून त्यांच्याकडून पाच गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. त्यांच्याकडून 2,30,000 रुपयांची तीन मोटार सायकली जप्त करण्यात आल्या आहेत. बाणेर परिसरात 5 डिसेंबर रोजी गुन्हे शाखेचे युनिट 4चे पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार अजय गायकवाड व वैभव रणपिसे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की 8 दिवसांपूर्वी बाणेरगाव येथे घरफोडी करणारा अल्पवयीन मुलगा हडपसर गाडीतळ येथे रस्त्याच्या कडेला एका दुचाकीवर बसून कोणाची तरी वाट पाहत आहे. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन पाहिले असता दोघे जण तेथे आढळून आले. पोलिसांनी दोघांना पकडून त्यांच्याकडे चौकशी केली. दोघांनी मिळून बाणेरगाव येथील बंद घराचे लॉक तोडून घरामधील कपाट उचकटून त्यातील सोन्याचे दागिने चोरल्याचे सांगितले. चोरी केलेले सोन्याचे दागिने त्यांच्या ओळखीच्या साथीदाराकडे विक्री करण्यासाठी दिले आहेत. त्यांच्याकडील मोटार सायकलबाबत विचारणा केल्यावर त्यांनी ती हडपसर माळवाडी येथून चोरल्याचे सांगितले. हडपसर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता हडपसरमधील दोन, तर बंडगार्डनमधील एक अशा तीन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून 2,30,000 रुपयांची तीन मोटार सायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उप निरीक्षक वैभव मगदुम, दिगंबर चव्हाण, सहाय्यक फौजदार यास्मिन सय्यद, पोलीस अंमलदार हरीश मोरे, अजय गायकवाड, प्रवीण भालचिम, विठ्ठल वावळ, संजय आढारी, विशाल गाडे, विनोद महाजन, एकनाथ जोशी, नागेश सिंग कुंवर, जहांगीर पठाण, मनोज सांगळे, वैभव रणपिसे, देविदास वाढरे, राहुल परदेशी, सुभाष आव्हाड, भरत गुंडवाड, विशाल इथापे, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे, शीतल शिंदे यांनी केली आहे.